नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातला नव्हे तर संपूर्ण देशातला सध्याच्या घडीला म्हणजे गेल्या 4-5 दिवसामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न कोणता? आर्थिक प्रश्न, सामाजिक प्रश्न, राजकीय प्रश्न का सांस्कृतिक प्रश्न? तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण. या विषयावरती एवढी चर्चा चालू आहे, एवढं चर्वित चर्वण चालू आहे. ह्या दोन राष्ट्रवादींच्या विलिनीकरणामध्ये दोन गट पडलेत. खरं म्हणलं तर तीन गट म्हणता येतील. काही जण ठामपणे राष्ट्रवादीचे विलिनीकरण होणार म्हणून सांगतायत, काही जण राष्ट्रवादीचं विलिनीकरण होणार नाही म्हणून सांगतायत. दोन्ही बाजू आपापल्या बाजूनं युक्तिवाद मांडतायत. काहींचं म्हणणं असं आहे की अजितदादा पवार, ज्यांचा दुर्दैवी अपघाती निधन झालं, ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शब्द दिलेला होता विलिनीकरणाबाबतचा. हे कोण सांगतायत तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या गटाचे सगळे नेते जवळजवळ आता सांगायला लागलेले आहेत आणि त्यांचे सगळे पाठीराखे सांगायला लागलेले आहेत. तर इकडं या बाजूनं मुख्यमंत्र्यांनी एक खुलासा फक्त करून टाकला आणि त्यानंतर आज राष्ट्रवादी म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी अतिशय मार्मिक असा खुलासा केलेला आहे किंवा मार्मिक असा युक्तिवाद केलेला आहे. दोन गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. एक, विलिनीकरण म्हणजे नेमकं काय? राष्ट्रवादी तुतारी गट म्हणजे शरदचंद्र पवार साहेब यांच्या राष्ट्रवादीमध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादीनं विलीन व्हायचं का? का अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजे घड्याळ चिन्हाच्या राष्ट्रवादीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीनं विलीन व्हायचं? काय नेमकं अभिप्रेत आहे याच्यामध्ये, असा सुनील तटकरे यांनीच एक सवाल उपस्थित केलेला आहे. दुसरा सवाल त्यांनी असा विचारलेला आहे की आत्ता अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस ही विधानसभा निवडणुकीपूर्वीपासून, लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीपासून भारतीय जनता पक्षप्रणीत NDAमध्ये आहे. मग आता जे विलिनीकरणाचा आग्रह धरतायत किंवा विलिनीकरणाचा अजितदादांनी शब्द दिला होता म्हणून सांगतायत, ते सगळी मंडळी NDAमध्ये येणार आहेत का, असा सवाल सुनील तटकरे यांची आजची पत्रकार परिषद पाहिल्यानंतर उपस्थित होतो. म्हणजे शरद पवार गटाचे जे खासदार आहेत ते दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्ष प्रणित NDAला पाठिंबा देणार का आणि महाराष्ट्रात त्यांचे जे काही आमदार असतील ते पाठिंबा देणार का, असा प्रश्न निर्माण होतो. आता यापैकी खरी वस्तुस्थिती अशी आहे की महाराष्ट्रातलं जे महायुतीचं सरकार आहे, भारतीय जनता पक्ष, शिंदेंची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये मुळातच प्रचंड गर्दी झालेली आहे आमदारांची. आज अशी परिस्थिती आहे की इतक्या प्रचंड बहुमतामुळं सगळ्या आमदारांचं समाधान करणं हे कठीण झालेलं आहे.
त्यामुळं आहे त्याच आमदारांचं समाधान कसं करायचं, त्यांना कामं काही वाटून कशी द्यायची, सत्तेची पदं कशी वाटून द्यायची, हा फार मोठा गहन प्रश्न मुख्यमंत्र्यांसमोर सुद्धा असेल, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांसमोर असेल, एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री त्यांच्यासमोर असेल आणि या आधी अजितदादांच्या समोर सुद्धा कदाचित असेल, किंवा आता राष्ट्रवादीचे जे काही नेते आहेत आणि आता नवीन उपमुख्यमंत्री जे आहेत सुनेत्राताई पवार यांच्यासमोर सुद्धा हा प्रश्न निर्माण होणार आहे. त्यामुळं आणखी ह्याच्यामध्ये गर्दी करायची का, हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल आहे. सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेतून एक निश्चित एक असा प्रश्न निर्माण होतो की शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांसह ही भारतीय जनता पक्ष प्रणित NDAला पाठिंबा देणार आहे का? तसं असेल तर हा विलिनीकरणाचा प्रश्न येतोय, कारण तटकरेंनी आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी सुद्धा असं स्पष्ट केलेलं आहे की अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस ही NDAचा एक प्रमुख घटक पक्ष आहे. आता झालंय असं की अजितदादांच्या दुर्दैवी अपघाती निधनानंतर राष्ट्रवादीच्या एका गटातून जोरदारपणे विलिनीकरणाची मागणी सुरू झाली, किंवा मागणी म्हणण्यापेक्षा अशी चर्चा झाली, ती अंतिम तारीख ठरली ती आणि अजितदादांनी शब्द दिला होता, सगळ्यांच्या बैठका झालेल्या होत्या, अशा स्वरूपाचं एक बातम्या प्रसृत होत आहेत. सगळे त्यांचे नेते म्हणजे पवार गटाचे, शरद पवार गटाचे नेते सतत वृत्तपत्र यांच्यासमोर, मीडियासमोर येऊन सांगतायत की ठरलेलं होतं, परंतु असं ठामपणे अजितदादांच्या गटाचे कोण सांगत नाहीयेत. ही खरी वस्तुस्थिती आहे. आता झाले कसं की राष्ट्रवादी शरद पवार गट यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीबरोबर जमवून घ्यायचे दोन गट आहेत, दोन कारणं सांगणारे गट आहेत किंवा ज्यांची प्रमुख उद्देश आहेत असे दोन गट असावेत असं एकूण दिसतंय. एक गट जो आहे तो असं म्हणतोय की अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस ही NDA समोर गेली, महायुतीमध्ये गेली, त्यामुळे त्यांना सत्तेची पदं मिळाली, मंत्रिपदं मिळाली, सत्तेचे जे काही लाभ आहेत ते सगळे त्यांना मिळत आहेत, परंतु शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांना मात्र ते मिळत नाहीत, कारण राष्ट्रवादी काँग्रेस हा सत्तेशिवाय राहत नाही, हा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. दुसरा जो गट आहे तो काही फारसा भारतीय जनता पक्षाबरोबर जायला अनुकूल आहे असं नव्हे, परंतु त्याला असं वाटतंय की सध्याच्या परिस्थितीमध्ये जर हे विलिनीकरण झालं तर ज्येष्ठ नेते शरद पवार साहेब आणि खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या ताब्यात सगळी पक्षाची, त्या नवीन पक्षाची, विलीन झालेल्या पक्षाची सूत्र येतील आणि मग NDAला किंवा महायुतीला, भारतीय जनता पक्षाला या निमित्तानं बरोबर वेसण घालता येईल. कदाचित सतत 50 जवळजवळ दोन्ही मिळून जर आमदार आणि हे एकत्र झाले तर इकडं 50 आमदार होतील जवळजवळ, आणि दिल्लीमधले खासदार सगळे मिळून 7-8 खासदार, 8-9 खासदार होतील.
त्यामुळे एक मोठी ताकद तयार होईल आणि मग भारतीय जनता पक्षाला नमवता येईल. कदाचित दुसरं काही समीकरण सुद्धा त्यातनं जमवता येईल. आणि आत्ता जे भारतीय जनता पक्षाची महाराष्ट्रात जी सुखनैव वाटचाल चालू आहे असं त्यांना वाटतंय, मुख्यमंत्र्यांची, देवेंद्र फडणवीसांची, त्यांना सुद्धा आळा घालता येईल, त्यांना ठिकठिकाणी रोखता येईल. कदाचित ही जी विलिनीकरणानंतरची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे ती NDA बरोबर जाईल का नाही आज सांगता येत नाही, अशी एकूण सगळी वक्तव्य पाहिली तर आपल्याला दिसतंय. कारण काहींनी असा एक शोध समोर सांगायला सुरुवात केली आहे की महायुतीमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये, गेल्या काही महिन्यांमध्ये अजितदादा पवार फारसे खुश नव्हते, त्यांच्यावरती सतत दबाव येत होता आणि त्यामुळं ते फारसे काही त्यामध्ये आनंदानं सहभागी झालेले नव्हते. याचा अर्थ असा की विलिनीकरणाची मागणी करणारा एक गट जो आहे तो विलिनीकरण समजा झालंच तर NDA पासून बाजूला किंवा महायुतीपासून बाजूला जायचा प्रयत्न करणार, त्या नवीन राष्ट्रवादीला NDA पासून बाजूला करण्याचा, महायुतीपासून बाजूला करण्याचा 100% प्रयत्न करणार असं आज तरी उघड दिसतंय. आता गमतीची गोष्ट अशी आहे की अजितदादांनी जेव्हा भारतीय जनता पक्षाबरोबर युती केली आणि ते सरकारमध्ये जेव्हा सामील झाले विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी, तेव्हा त्यांच्यावरती प्रचंड टीका करणारे, जातीयवादी पक्षाबरोबर ते गेले म्हणून टीका करणारे, आता सगळेजण अजितदादांचं गुणगान करायला लागलेले आहेत. आणि अजितदादांसारखा नेता नाही, त्यांच्यासारखा शब्द पाळणारा नेता नाही, त्यांनी आम्हाला शब्द दिलेला होता, अशा स्वरूपाची चर्चा सगळ्यांनी चालू केली. सुनेत्राताईंना अनेक जण सल्ले देत आहेत की तुम्ही हे काही असं करू नका, ज्या पद्धतीनं तुम्ही घाईघाईनं शपथ घेतली उपमुख्यमंत्री पदाची हे योग्य नाही, तुमच्या एकूण सगळ्या पवार फॅमिलीला किंवा एकूण सगळ्या पुरोगामी विचारांच्या सगळ्या प्रवाहाला हे शोभणार नाही वगैरे वगैरे अशी टीका केली जाते. वास्तविक जेव्हा लोकसभेच्या निवडणुकीत सुनेत्राताई पवार आणि सुप्रियाताई सुळे यांची जेव्हा लढत झाली तेव्हा ही सगळी मंडळी सुप्रियाताई सुळे यांच्या पाठीशी ठामपणे उभी राहिली होती आणि सुनेत्राताई पवार यांच्या विरोधात ठामपणे उभी होती. तेच सगळी मंडळी आज आता सुनेत्राताई पवार यांना आपुलकीचा, आस्थेचा, जवळकीचा असा सल्ला द्यायला लागलेले आहेत. आपले असा विचार करा, पवार घराण्याचा विचार करा, हे असे सल्ला द्यायला लागले. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की अजून सुतक संपायचंय, अमुक हे व्हायचंय, तमुक व्हायचंय, सगळं सांगायला लागलेत. आत्तापर्यंत कधीही सुतक, सोयर सुतक, धार्मिक संस्कार वगैरे असे ज्या गोष्टी आहेत, पवित्र धर्माचं पावित्र्य वगैरे हे कधीही न मानणारे लोकसुद्धा आता हिरिरीनं पुढे येऊन या पद्धतीचा उपदेश करायला लागलेले आहेत.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी मला वाटते की सुनेत्राताई पवार ह्या काही राजकारणामध्ये नव्या नाहीत हे लक्षात घ्या. ह्या सगळ्यांना जे वाटतंय तसं ते नाही आहे. सुनेत्राताई पवार यांनी लोकसभेची निवडणूक लढवली त्यावेळेला थेट राजकारणामध्ये त्या समोर आल्या सगळ्यांच्या. त्यानंतर खासदार झाल्या तेव्हा त्या थेटपणे समोर आल्या आणि आता उपमुख्यमंत्री झाल्यावरती त्या आलेल्या आहेत. परंतु त्यांचं माहेर आहे धाराशिव जिल्ह्यातलं तेर, अत्यंत प्राचीन असं गाव आहे. महाराष्ट्रातल्या अनेक प्राचीन गावांपैकी, खूप प्राचीन असलेल्या गावांपैकी तेर हा फार मोठा प्राचीन इतिहास असलेलं गाव आहे. त्या गावामध्ये जवळजवळ 1800 वर्षापूर्वीचं त्रिविक्रमाचं मंदिर आहे, जे महाराष्ट्रातलं सर्वात जुनं मंदिर समजलं जातं. त्यानंतर मग आणखी काही मंदिर आहेत, परंतु सगळ्यात जुनं मंदिर कुठलं असेल तर त्रिविक्रमाचं मंदिर तेर गावातलं आहे. तर असं ह्या ऐतिहासिक तेर गावातनं प्रचंड मोठी राजकीय परंपरा असलेल्या गावातून, त्या भागातून सुप्रियाताई आलेले आहेत. त्यांचे बंधू राजकारणामध्ये पूर्णपणे सक्रिय होते, आक्रमक राजकारणामध्ये सक्रिय होते. त्यांचे भाचे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, भारतीय जनता पक्षाच्या थिंक टँकचे एक सदस्य आहेत. त्यामुळे त्यांना राजकारण नवीन नाही. गेली अनेक वर्षे अजितदादांचं आणि शरद पवारांचं सुद्धा राजकारण त्या जवळून पाहतायत. त्यांनी त्याचा सगळ्याचा अभ्यास केलेला आहे. अनेक सामाजिक संस्थांचे त्या संबंधित आहेत. त्यामुळं ते सगळ्यांचा सल्ला ऐकून घेणार आणि त्यांना त्यांच्या विचारानंच ते कुठलाही निर्णय घेणार. कदाचित विलिनीकरणाचा निर्णयाबाबत सुद्धा ते विचार करतील, आज काही सांगता येत नाही आपल्याला. परंतु सध्या तरी दोन गट पूर्णपणे पडलेले आहेत. एक विलिनीकरणवादी आहे आणि दुसरा विलिनीकरणाला विरोध करणार आहे. विलिनीकरणवादी गटानं तर काही लोकांनी मग कसं विलिनीकरण झाल्यानंतर प्रदेशाध्यक्ष कोण होणार, त्यानंतर राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार, पवारसाहेबांच्याकडे कशी सूत्र सगळी जाणार, मग मंत्रिमंडळाचं फेरवाटप कसं होणार, खात्यांचं वाटप कसं होणार, राष्ट्रवादीचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांच्याकडे कुठली जबाबदारी येणार वगैरे वगैरे असे बरेच सगळ्या गोष्टी सांगून झालेल्या आहेत. खरं म्हणलं तर या गडबडीमुळं, या घाईमुळं आणि उतावळेपणामुळं सगळे सावध झालेले आहेत. म्हणजे जे विलिनीकरणाला विरोध करतायत राष्ट्रवादी काँग्रेसमधले सुद्धा आणि खुद्द भारतीय जनता पक्ष असेल त्यांचे नेते आहेत, हे सावध झाले ते ह्या उतावळेपणामुळंच. एकूण सगळी जी गडबड चालू होती आणि त्यामुळं राष्ट्रवादीचं विलिनीकरण होईल का नाही आज आपल्याला सांगता येत नाही, परंतु लांबणीवर जे पडलं त्याचं कारण हा उतावळेपणा सगळ्यात मोठा आहे. आणि पूर्वीच्या काळी असं म्हणतात, म्हणजे 2020 नंतरचं जे 1920 नंतर महाराष्ट्रात जे एक राजकारण रंगलेलं होतं त्यावेळेला निवडणुकात भाग घ्यावा का न घ्यावा, म्हणजे ब्रिटिश सरकारनं जाहीर केलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रांतिक सरकारच्या निवडणुकामध्ये किती लोकांनी भाग घ्यावा, कितपत भाग घ्यावा, ह्याच्यातनं दोन गट पडले ते त्यांना फेरवादी आणि नाफेरवादी असं म्हणायचे. तसे आता विलिनीकरणवादी आणि विलिनीकरणाच्या विरोधातले असे दोन गट तयार झालेले आहेत.
बघूया काय होतंय ते. तूर्त तरी ह्या विलिनीकरणाचा जो विलंब लागणार आहे किंवा लांबणीवर पडणार आहे ह्याला कारणीभूत जे विलिनीकरणवादी आहेत त्यांचा उतावळेपणा, त्यांच्या सतत पत्रकार परिषदा, त्यांच्या मुलाखती आणि आपला मुद्दा ठसवाय करता, म्हणजे दोन पद्धतीने मी सांगितलं जसं की NDAत राहतील का नाही याच्याबद्दलची शंका, त्यामुळं सत्तेमध्ये असलेले जे किंवा सत्तेची गरज असलेले जे लोक आहेत ते या विलिनीकरणाला म्हणजे आत्ताचे जे राष्ट्रवादी अजितदादांच्या राष्ट्रवादीमधले आहेत ते कितपत साथ देतील याबद्दल खूप मोठी शंका आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, सुनील तटकरे हे खासदार आहेत सध्या, प्रफुल्ल पटेल हे खासदार आहेत, दिल्लीचं राजकारण करतात. जर समजा हे दोन्हीचं मिळून विलिनीकरण झालं तर केंद्रीय मंत्रिपदाबाबत सुद्धा स्पर्धा होणार आहे आणि ती साहजिकच त्यांना पाहिजे आहे का नाही ह्याबद्दलचं उत्तर काय लगेच मिळू शकतं त्यातनं. त्यामुळं खूप कठीण गोष्ट आहे. एकूण सध्या तरी असं हा विलिनीकरणाचा वाद जोरात फेरवादी नाफेरवादी तसा वाद गाजतोय. पाहूया नेमकं काय होतंय ते. आमचं हे रागरंग.com ही यूट्यूब वाहिनी आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.